पंधरा ऑगस्टच्या मांसबंदीच्या निर्णयावरून राजकारण तापलेलं आहे. मांसबंदी संदर्भातला निर्णय काँग्रेसनं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला घेतला होता असं keshavupadyay यांनी म्हटलंय. मांसबंदी संदर्भातला निर्णय घेणाऱ्या पवारांचा निषेध करणार का, हा सवाल सुद्धा उपस्थित करण्यात आलाय. भाजपा प्रवक्ते keshavupadyay यांनी आदित्य ठाकरेंना हा सवाल केलाय. मांसबंदीवरून adityathackeray, jitendraawhad या सगळ्यांनी सरकारवर निशाणा साधला आणि त्यानंतर आता उपाध्येंनी सुद्धा या संदर्भात प्रतिटोला लगावलेला आहे. कल्याण डोंबिवली, मालेगाव, नागपूर, संभाजीनगर, अमरावती या ठिकाणी हा निर्णय घेतलाय. पंधरा ऑगस्टला नेमकी कुठल्या कुठल्या ठिकाणी मांसबंदी असणार आहे बघूया आपण. मांस विक्रीला बंदी केलेली आहे ती ठिकाणं बघतोय आपण. कल्याण डोंबिवली, मालेगाव, नागपूर, संभाजीनगर आणि अमरावती. या संदर्भातली भाजपचे प्रवक्ते keshavupadyay यांनी केलेली एक्स पोस्ट आपण बघूया. काय खावं काय खाऊ नये याचा निर्णय सरकारनं करूच नये याबद्दल दुमत नाहीच. फक्त विविधतेत एकता असणाऱ्या आपल्या देशातील विविध समाजांच्या भावनांचा आदर सर्वांनीच ठेवला पाहिजे अशी भाजपची भूमिका आहे. पंधरा ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्यावरून महायुती सरकारवर आगपाखड करणारे adityathackeray आणि jitendraawhad पंधरा ऑगस्ट कत्तलखाना बंदीसाठी शरद पवारांचा निषेध करणार का, विरोध करणार का, त्यांना जाब विचारणार का, हा खरा प्रश्न आहे. कारण पंधरा ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय हा महायुती सरकारनं घेतलेला नाही. बारा मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना आणि काँग्रेस सत्तेत असताना घेतलेला निर्णय आहे. त्यानंतर महिनाभरातच शरद पवार मुख्यमंत्री झाल्यापासून हा पंधरा ऑगस्टचा कत्तलखाने बंदचा निर्णय पहिल्यांदा अंमलात आणला गेला. एवढंच काय, महाविकास आघाडी सरकारमध्ये अडीच वर्षांपूर्वी हे दोघेही मंत्री असताना सुद्धा पंधरा ऑगस्टला कत्तलखाने बंद ठेवले होते. तेव्हा त्या विरोधात एक शब्दही हे दोघेही बोलले नाहीत. पण jitendraawhad आणि adityathackeray यांना विस्मरणाचा आजार जडला असं म्हणणार नाही. नैराश्यात असलेल्या आव्हाड आणि ठाकरेंकडून सरकारच्या प्रत्येक कृतीविरोधात बोलण्याव्यतिरिक्त वेगळी अपेक्षाच जनता करीत नाही. महायुती सरकारनं सूर्य पूर्वेला उगवतो असं म्हटलं तरी हे लोक त्याला विरोध करतील. तर या सगळ्या संदर्भात adityathackeray नेमकं काय म्हणाले होते ते आपण बघूया.
ह्याचा कडकडून विरोध करू. ह्याच्यात पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही. लोकांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही करावं, काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं. ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाहीये. अनेक लोक व्हेज खातात ना, त्यांना विरोध नाहीये, पण जे नॉनव्हेज खातात, जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात, आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी?
मला असं वाटतं या बाबतीमध्ये कुठल्याही धर्माचं कोणावर बंधन नसावं या मताचा मी आहे. त्याचं कारण असं की आपण आपला धर्म आहे, आपला धर्म आपण सांभाळलाच पाहिजे आणि दुसऱ्या धर्माचा सन्मान करायला पाहिजे. त्यामुळे केंद्र म्हणजे कल्याण डोंबिवलीवाल्यांनी हे अशा प्रकारचा निर्णय घेतला असेल तर मला वाटतं काय तो योग्य निर्णय असं मला वाटतं.
आता लोकांनी कधी काय खावं, दुकानदारांनी कधी काय विकावं, याला काय शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट कायद्यामध्ये काय बंधनं दिली आहेत का कोणी? काय काय तमाशे लावलेत? म्हणजे किती किती द्वेषाच्या भावना पसरवायच्या आहेत तुम्हाला? अरे बहुजन समाजाचा डीएनए डीएनए हा मांसाहारी आहे आणि आम्ही काय खावं कुठल्या दुकानात, आणि ते पण स्वातंत्र्याच्या दिवशी, ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशीच तुम्ही आमचं स्वातंत्र्य हिरावून घेणार. अरे काय तमाशा लावला या?
तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला, सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे. माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्वाच्या आहेत, परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या विषयाकडे त्या अँगलने बघावं.